नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमच्या मनापासून स्वागत. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की घरबसल्या ऑनलाईन पैसे कसे कमवायचे. तर खूप साऱ्या महिला अशा असतात की ज्या शिकलेल्या असतात तरी देखील बाहेर जाऊन जॉब करू शकत नाहीत, लहान मुले असतात किंवा घरगुती काही अडचणी. त्याचबरोबर जर तुम्ही कमी शिकलेला असाल तरी देखील खूप सारे ऑप्शन असे आहेत की तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. तर त्याच 5 पद्धती आज आपण पाहणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. तर चला सुरू करूयात. ऑनलाईन पैसे कमवण्याचा सर्वात पहिला मार्ग म्हणजे फ्रीलान्सिंग. तर आता आपण जाणून घेऊयात फ्रीलान्सिंग म्हणजे काय. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे स्किल असतील, जसं की writing, graphic designing, video editing किंवा कोडिंग. त्याचबरोबर तुम्हाला यूट्यूबच्या थंबनेल छान अशा बनवता येत असतील किंवा यूट्यूबचे जे बॅनर असतात ते बनवता येत असतील, तर तुम्ही खूप साऱ्या वेबसाईट असतात त्यावरती जाऊन ही सगळी कामं करू शकता. तिथून तुम्हाला काम मिळेल आणि खूप सारे लोकं यामधून लाखोंमध्ये पैसे कमवत आहेत. तर त्याचपैकी काही ज्या साईट आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. ही अपवर्क आहे, त्याचबरोबर फीवर असते आणि फ्रीलान्सर. तर ही अपवर्क बघू शकता तुम्ही. यावरती जाऊन तुम्हाला साइन इन करायचं आहे. त्यानंतर तुमची सगळी माहिती भरून तुमच्याकडे जे स्किल असतील ते टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काम मिळायला सुरुवात होईल. तर पहिलं काम मिळायला थोडा वेळ लागतो, पण एकदा का तुम्ही काम छान करायला लागलात की तुमची ग्रोथ होते. आणि आजकाल कोणतंही स्किल डेव्हलप करणं देखील सोपं झालं आहे. तुम्हाला काहीही शिकायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवरती जाऊन त्याचे व्हिडिओ सर्च करू शकता. म्हणजे यूट्यूबची थंबनेल बनवणं असू दे किंवा व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं ते, त्यावरून शिकून तुम्ही तुमचे जे स्किल्स आहेत ते डेव्हलप करू शकता. तर नक्की या साईटवरती जाऊन तुम्ही याचा वापर करून पैसे कमवू शकता. ऑनलाईन पैसे कमवण्याचा दुसरा मार्ग म्हणजे ब्लॉगिंग. तर ब्लॉगिंग म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या लेखनाची आवड असेल तर तुम्ही ब्लॉगिंगमध्ये बेस्ट करिअर करू शकता, ज्यामध्ये वर्डप्रेस किंवा ब्लॉगरवरती जाऊन तुम्ही वेबसाईट बनवू शकता आणि त्यामध्ये तुमचा आवडीचा विषय निवडून, जसं की तुम्हाला प्रवास करायला आवडत असेल तर त्याबद्दल तुम्ही माहिती लिहू शकता किंवा आपल्या जे कुकिंग चॅनल असतात त्याबद्दल ज्या कुकिंग रेसिपीज असतात त्या देखील टाकू शकता किंवा टेक्नॉलॉजीबद्दल, फॅशनबद्दल किंवा फायनान्सबद्दल तुम्हाला जर माहिती असेल तर त्याचा देखील ब्लॉग तुम्ही बनवू शकता. हे जे ब्लॉगिंग रायटिंग आहे ते तुम्ही कोणत्याही भाषेमध्ये करू शकता. आता आपल्याला मराठी छान लिहिता येतं तर आपण मराठीमध्ये लिहू शकतो, म्हणजेच आपल्याला लिहायलाही सोपं जाईल आणि आपल्याला जे मनापासून वाटतं आहे ते लिहिता येईल. किंवा हिंदी, इंग्लिश जी तुम्हाला भाषा येते त्यामध्ये लिहू शकता.
तर याचा वापर करून खूप सारे लोक लाखो पैसे कमवत आहेत, तुम्ही देखील कमवू शकता. आता पुढचा आपण मार्ग पाहूयात ऑनलाईन पैसे कमवण्याचा, तो म्हणजे यूट्यूब चॅनल. यूट्यूबवरून पैसे कमवणं हे आजकाल सगळ्यांनाच माहिती झालं आहे, पण सगळेजण करत नाहीत. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही इथे पैसे कमवू शकता. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची आवड असेल, म्हणजे कुकिंगची आवड असेल तर तुम्ही कुकिंग व्हिडिओज टाकून पैसे कमवू शकता किंवा शिकवायची आवड असेल तर कोणत्याही प्रकारच्या स्टँडर्डच्या मुलांना शिकवण्यासाठी तुम्ही यामध्ये व्हिडिओज टाकू शकता. त्याचबरोबर तुम्ही आर्ट अँड क्राफ्टचे व्हिडिओज बनवू शकता किंवा जर तुम्हाला व्लॉगिंगची आवड असेल तर व्लॉगिंग करा. फक्त चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तासांचा वॉच टाईम लागतो, तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर तुमचा चॅनल जो आहे तो मॉनिटाईज होतो आणि तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होते. तर काही लोकांना थोडा वेळ लागतो, काही लोकांचं एकदम पटकन होतं. जसे तुमचे व्हिडिओ असतील त्यावरती व्ह्यूज येतील त्यानुसार तुमचा जो चॅनल आहे तो मॉनिटाईज होईल आणि तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होईल. घरबसल्या पैसे कमवण्याचा पुढचा मार्ग म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. तर ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, दुसऱ्यांचे प्रोडक्ट्स विकून आपल्याला त्यातून पैसा मिळतो, म्हणजे कमिशन मिळतं. तर वेगवेगळ्या वेबसाईट असतात जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो, ज्या शॉपिंग ॲप आहेत त्यावरती जाऊन तुम्ही ॲफिलिएटच्या लिंक क्रिएट करू शकता आणि त्या लिंक नंतर तुम्ही जे व्हॉट्सअप ग्रुप असतात तुमचे किंवा व्हॉट्सअपचे जे पण तुमचे मेंबर असतात त्यांना शेअर करून त्यांनी जर त्या लिंक थ्रू बाईंग केलं कोणत्याही प्रोडक्ट्सला तर त्याचं कमिशन तुम्हाला मिळतं. त्याद्वारे देखील लोकं लाखोंमध्ये पैसे कमवत आहेत. तुमचा जर यूट्यूब चॅनल असेल आणि त्यामध्ये या लिंक तुम्ही जर टाकल्या आणि त्या लिंक थ्रू कोणी बाईंग केलं तर तुम्हाला त्याचं कमिशन मिळेल किंवा इंस्टाग्रामच्या फॉलोअर्सला देखील ह्या लिंक पाठवू शकता. याद्वारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही घरबसल्या पैसा कमावू शकता. ऑनलाईन पैसे कमवण्याचा पुढचा मार्ग म्हणजे ऑनलाईन टीचिंग. तर आपण पाहिलंच आहे यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला पैसे मिळतात. तर त्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही एज्युकेशनशी रिलेटेड व्हिडिओज टाकू शकता. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टीचिंग येत असेल, जसे की डान्सिंग, म्युझिक किंवा इंग्रजीमध्ये शिकवायला येत असेल, गणित येत असेल छानपैकी, तर ते तुम्ही यूट्यूबला जाऊन शिकवू शकता. त्याद्वारे तुम्हाला पैसे मिळतील. किंवा मग झूमवरती किंवा गुगल मीटचे जे क्लासेस असतात ते देखील घेऊ शकता. म्हणजे घर बसल्या तुम्हाला बाहेर जायची गरज नाही आहे, कोणतेही क्लासेस टाकायची गरज नाही आहे. घर बसल्या तुम्ही फक्त एक लॅपटॉप लागेल, त्याद्वारे पैसे कमवू शकता. ऑनलाईन पैसे कमवण्याचे हे मार्ग तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. आणि तुम्हाला यापैकी जे पण काही करायचं आहे त्याबद्दल जर डिटेल माहिती पाहिजे असेल तर ती देखील मी प्रोव्हाइड करेल, म्हणजे सुरुवात कशी करायची ते पैसे कमवण्यापर्यंत.
तर नक्की ट्राय करून बघा. आजकाल बाहेर जाण्यापेक्षा घरी बसूनच तुम्ही जेवढा पैसा बाहेरच्या जॉबमध्ये मिळतो त्यापेक्षा जास्त पैसा कमवू शकता. फक्त तुमच्यामध्ये स्किल पाहिजेत. तर नक्की बघा तुम्हाला काय करायचं आहे ते. परत भेटूया अशाच छानशा आणि मस्त व्हिडिओसोबत. Thank you.